स्वतःच्या इमारतीमध्ये पक्ष कार्यालय या ठिकाणी जी जागा दिली त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. चव्हाण फॅमिली एक अत्यंत संयमी, रिस्पेक्टिव्ह नेचर, चांगला घराणा म्हणून आपल्याला सर्वांना परिचित आहे. म्हणून हे पक्षांसाठी जागा जी दिली ठिकाणी बोलवतो. बाबुरावजी कदम साहेब, पक्ष केव्हा वाढतो? लोकांमध्ये दररोज आपण पाहिजे. कार्यकर्ता म्हणल्यानंतर त्याचं लोकांचं मवाळ असलं पाहिजे. ते बघा बघ, प्रताप पाटील चिखलीकर ज्या ज्या पक्षामध्ये जातात तो तो पक्ष वाढतो. मी मागे पक्षाचा अध्यक्ष होतो. अगोदर दहा वीस लोक जमायचे नाही, पण वर्षाच्या नंतर आम्ही पाहिलं खुर्च्या शिल्लक राहत नाही, ते पुरत नाही. आता हे पक्ष वाढायला लागले, पण आपल्या कार्यकर्त्यांचे काम आहे. आज तुम्ही पक्ष कार्यालय सुरू केलं एमडीजी, उद्या इथं बसलं पाहिजे. अतिशय महत्वाचा विषय आहे. तुमचा दरवाजा बंद असेल असं नाही चालणार. छोटी मोठी जी कामं आहेत, आज कोण आहे इथं काम करणारा सांगा, कोणीच इथे स्थानिक नाही. आता साबणे साहेब आले, घाटे साहेब आले, तुम्ही कामं करा. एक महिन्याची संधी आहे, पंधरा दिवसाची संधी आहे, माणसं जोडा, काय होत नाही. बाबुरावजी कदम साहेब, एवढी ओपीडी आमची सकाळची राहते, मी पन्नास साठ लोक काढून इथं आलो, बरोबर आहे का अशोक माधवराव बरोबर आहे का? किती लोक असतात? त्याचं कारण काय मधुर पटेल की तुम्ही काम केलं आणि आपल्या मागे खंबीर नेतृत्व आहे, त्याच्या संधीचा फायदा घ्या तुम्ही. ज्ञानेश्वर, काय होत नाही हो. प्रताप पाटील चिखलीकरांचा फोन गेला तर आता आम्ही गेली पाच सात वर्षापासून त्यांचा फार कामामध्ये फायदा घ्यायला लागलो. मी तुम्हाला अतिशयोक्ती सांगत नाही, जे आमच्यानं काम होत नाही ते काम प्रताप पाटलांना आणि ते करतात. एवढी मोठी ताकद असते, तुम्ही मरगळ काय ते कशामुळे मरगळ यायचे? स्वप्नीलजी, तुम्हाला जास्त उत्साहानं काम करावं लागेल. तुमच्या घराण्यावर लोकांचा जिव्हाळा आहे, वेळ जास्त द्यावा लागेल. फोनला कंटाळा करून यायला लागते. बाबुरावजी कदम साहेब, फोनला कंटाळा केला की निगेटिव्ह वातावरण तयार होतं. किती वाजता तर आम्हाला तर बारा दोन तीन वाजता जिथे जिथे ऍक्सिडेंट झाले की लगेच फोन येतो. म्हणजे हे सगळी भूमिका आपल्यामध्ये असली पाहिजे. तर पक्ष वाढते, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नगरपालिकेमध्ये एवढी मोठी ताकद असते वेळेस काय होत नाही हो. पण तुम्ही वेळ द्यायचा, काम होत नसेल तर प्रताप पाटलाकडे जात जा, ते कंटाळा करत नाही. आता आम्ही इतके मागे लागून काम करून घेतो. तुम्ही बघा बरं, परवा लेंडी धरणाचं निवेदन दिल्याबरोबर स्टेजवर काय चमत्कार आहे, चोवीस तासाच्या आत बैठक लागली मुंबईला, चोवीस तासाच्या आत. लोकांचे प्रश्न सोडवणारा जो नेता आहे तोच खऱ्या अर्थानं पक्ष त्यांच्याच माध्यमातून वाढतो. आता काही भागामध्ये आणखी आपण पोहोचवलो नाही, तर नगरपालिकेचा आढावा साबणे साहेबांनी दिलं, मला काही शहरातली माहिती नाही, पण ग्रामीण भागातली आपल्याला काही अनेक रचना आपल्याला करावं लागतील, अनेक भागांमध्ये आपल्याला जावं लागेल, उमेदवार आपल्याला तयार करावं लागेल. कार्यक्रम संपला, आपण घरला गेलो जमडी, मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे म्हटलं तर चालणार नाही. त्या त्या भागांमध्ये माणसं आपल्याला उभा करावं लागतील. माणसं आहेत, प्रताप पाटलाचं नाव सांगितल्याबरोबर लोक तयार होतात, पण तिथपर्यंत आपल्याला पोहोचावं लागते. निश्चितपणानं हे होईल. मी परत एकदा चव्हाण फॅमिलीचं या ठिकाणी खूप आभार व्यक्त करतो. चांगली फॅमिली आहे, जिल्हा परिषदेचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि भविष्य काळामध्ये देखील प्रताप पाटलाच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आणखी तालुक्याला संधी मिळेल, काय सांगता येते हो माधवराव पाटील? खूप गंभीर माणूस असते वेळेस मी बेचाळीस वर्ष राजकारणामध्ये होतो, असा काम करणारा नेता आपल्याला मिळाला, त्याचा सगळ्यांनी फायदा घ्या. कोण करते हो? गेल्याबरोबर फोन कोणी करते का? कोणी वेळ देते का? कंटाळा कोणी करतात का प्रताप पाटील? हे अनुभवलंय आम्ही सगळं, म्हणून तुम्ही देखील फायदा घ्या. कार्यकर्ते आहेत म्हणले कदम साहेब, पण काय म्हणतात, पण पिन काही येऊ देऊ नका. रिचार्ज करण्याची ताकद आहे आमच्या प्रताप पाटलामध्ये, चार्जिंग करतात, पण तुम्हाला वेळ द्यावा लागतो. ते राजकारण म्हणजे धंदा नाही, याला फार वेळ द्यावा लागतो. मला घरचं काम आहे म्हटलं की गेलं मग हम्म चोवीस तास. आजही आम्ही अठरा तास काम करतो, रोज दोनशे ते तीनशेची ओपीडी असते. प्रताप पाटलाकडे तर पाचशे सहाशेची ओपीडी. किती मोठी ताकद आहे हो. त्याचा फायदा घ्या आणि राष्ट्रवादी वाढवा कानाकोपऱ्यामध्ये आणि कामं करून घ्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा चव्हाण फॅमिलीची मी या ठिकाणी आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.